भरलेले नाले त्याला झाकण नाही, आजारपणात हॉस्पिटल नाही. भरलेले नाले त्याला झाकण नाही, आजारपणात हॉस्पिटल नाही. पिण्यासाठी इथे पाणी नाही आणि शौचालयाचा पत्ताच नाही. पिण्यासाठी इथे पाणी नाही आणि शौचालयाचा पत्ताच नाही. दिवेकर सुरक्षित नाही हो, गुंडागिरी पण संपत नाही हो. रिक्षावाल्यांना जागा नाही हो, हप्ता घेतल्याशिवाय थांबत नाही हो. उठ उठ दिवेकर जागा हो, दिवा शहराच्या विकासाचा धागा हो. उठ उठ दिवेकर जागा हो, दिवा शहराच्या विकासाचा धागा हो.
परिस्थिती असताना देखील याच परिस्थितीमध्ये अनधिकृत बांधकामे चालू आहेत. याला पालिका आयुक्त सौरव राव साहेबांचं आणि इथले सहाय्यक आयुक्त आणि इथल्या लोकप्रतिनिधी सर्वांनी सर्वांनी सहकार्य केलं आणि बांधकाम वाढवण्यासाठी, परंतु यांना एखादा नाला बनावा असं वाटत नाही. हे खूप मोठं दु- दुर्दैवी म्हणावे लागेल. हे इथे बांधकाम चालू आहे, या मागच्या साईडला बांधकाम करणार बिल्डर सर्व काही आहे, सर्वांना अ, सुविधा आहे, परंतु सामान्य जनतेला चालण्यासाठी अशा घाणेरड्या संडासच्या पाण्यामध्ये चालावं लागतं. हे खूप मोठं दुर्ल दुर्दैवी आहे.